जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म सगळ्यांचे अप्रूव्हल झालेले आहेत, तर काही जणांचे अप्रूव्हल व्हायचे राहिलेले आहेत. तर सर्वांचे फॉर्म अप्रूव्हल होत आहेत. आता सर्वांना एक महत्त्वाची गोष्ट, सर्वांना एकच प्रश्न पडला आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी पडणार? तर मित्रांनो, अगोदर ठरलेली तारीख ही रद्द करण्यात आलेली असून त्या तारखेच्या 2 दिवसांनी अगोदर हप्ता पडणार आहे. तर ती तारीख कोणती, तर ही जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा मित्रांनो. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याची तारीख ही 17 ऑगस्ट झालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, 17 ऑगस्टला आपल्या खात्यात जुलै व ऑगस्ट या 2 महिन्याचे प्रत्येकी 1,500-1,500 रुपये याप्रमाणे आपल्या खात्यात 3,000 रुपये वितरित केले जाणार आहेत. तर या योजनेसाठी 1 कोटी अर्ज छाननी झालेले आहेत आणि 1 कोटी 40 लाख अर्ज दाखल झालेले आहेत मित्रांनो. मित्रांनो, 17 ऑगस्टला आपल्या आधार नंबर लिंक असलेल्या बँक खात्यात आपले पैसे येणार आहेत. तर लगेच आपण आपल्या बँकेला आधार नंबर लिंक आहे किंवा नाही हे चेक करून घ्या. आपल्या चॅनलवर बँकेला आधार नंबर लिंक आहे किंवा नाही या बाबतीत कसे चेक करायचे याचा व्हिडिओ आपण अगोदरच अपलोड केलेला आहे. याची लिंक मी कमेंट बॉक्स व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे मित्रांनो. तर तो व्हिडिओ पहा आणि आपल्या बँकेला आधार नंबर लिंक आहे किंवा नाही हे चेक करून घ्या मित्रांनो. मित्रांनो, ही अशी महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचली आहे मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत दररोज घेऊन येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, येथेच आपला व्हिडिओ थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.